निसर्गात अनेक वेळा चमत्कार होताना दिसत असून नडगाव ग्रामपंचायतमधील डोंगरीवाडी येथील दशरथ मुकणे यांच्या कोरड्या शेतात अचानक पाण्याचे पाट वाहू लागल्याचा चमत्कार घडला आहे. ही वार्ता सर्वदूर पसरल्यानंतर शहापूरचे माजी उपसभापती सुभाष हरड सर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनील धानके, सरपंच जयवंत वाघ, पोलीस पाटील किरण खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते अविनाश धानके यांच्यासह अनेकांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन भेट देऊन हा चमत्कार पाहिला. हा नैसर्गिक चमत्कार पाहून ग्रामस्थांनी आश्चर्य व्यक्त केलं असून काहींनी दैवी चमत्कार असल्याचे सांगितले आहे. प्रत्यक्ष भूगर्भतज्ज्ञ आल्यावरच नेमकं कारण समजू शकेल. मात्र हा नैसर्गिक चमत्कार पाहण्यासाठी आता डोंगरवाडी येथील या शेतावर गर्दी होताना दिसून येत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
थांबा. हां हां.
नमस्कार मंडळी, मी पोलीस पाटील किरण खंडागले, मौजे पलसोली हद्दीतील डोंगरीवाडी या ठिकाणी आज नडगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये अचानकपणे पाण्याचा या ठिकाणी उबळा चालू झाला आणि पाण्याचा विसर्ग होत असताना त्या ठिकाणी या येथील शेताचे मालक पिंटू मुकणे,
शेतकरी दशरथ मुकणे.
दशरथ मुकणे याने आम्हाला जी माहिती दिली की या ठिकाणी पाण्याचा विसर्ग चालू आहे, दोन फूट खरडा आम्ही या ठिकाणी खोदला आहे, परंतु पाण्याचा विसर्ग काही कमीच होत नाही आहे. त्यामुळे आम्ही मोटरसुद्धा लावली, परंतु पाणी पूर्णपणे बाहेर काढतोय, पण पाणी काही कमी, पाण्याची पातळी कमी होत नाही आहे. पाण्याची पातळी एकदम स्थिरच राहत आहे आणि पाणीसुद्धा वाहत आहे. आणि हा जो चमत्कार बघा आम्हाला कळल्यानंतर या ठिकाणी माजी सभापती सुभाषजी हरड सर या ठिकाणी, त्याचबरोबर कृषी बाजार समितीचे संचालक सुनीलजी धानके साहेब, या नडगाव ग्रामपंचायतीचे सरपंच जयवंतजी वाघ, तसेच माजी सरपंच दाजी वाघ, नांदगाव येथील ग्रामस्थ अविनाशजी धानके आणि या ठिकाणी डोंगरीवाडीतील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी हा प्रकार बघण्यासाठी जमा झालेले आहेत.
बाजार समिती.
आणि आपण पाहत आहात का भूगर्भातून झालेला हा चमत्कार. या ठिकाणी जी डोंगरीवाडीसाठी आम्ही पिण्याच्या पाण्याची अतोनात वाट पाहत होतो किंवा जो आम्हाला पिण्याच्या पाण्याचा त्रास या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांना उद्भवत होता, आता तरी आम्हाला असं दिसून येतंय की ह्या पाण्याच्या पातळीने आणि ह्या पाण्याने आमच्या ग्रामस्थांची जी तहान जी आहे ती नक्कीच या ठिकाणी भागेल असं या ठिकाणी आम्हाला हां आणि या ठिकाणी खरोखरच विहीर विहीर खोदण्याची आवश्यकता आहे.
इथं विहीर खोदण्याची आवश्यकता आहे.
आता सरपंचांनी पण दोन शब्द बोलावा अशी अपेक्षा आहे आमची.
आणि आता या ठिकाणी सरपंच आहेतच, ते याची पुढची ज्या कारवाई आहेत त्या करणारच आहेत.
त्याच्यातून निघालं पाणी. पाणी मग त्याच्यात मला वाटतं तो अं, वाहता निघाला पाणी. मी थोडीशी मोटर लावून ना पाणी खेचला तर तो कमीच होत नाही पाणी, नुसता वाहतच पाणी चालूच आहे.
तरी त्या कमी नाही.
ते जवळ आठ दिवस झाले त्याला.
अच्छा. आठ दहा.